खूपच छान मार्गदर्शन करताय तुम्ही मुलांना आणि पालकांना. पण खूप मुलांना आणि पालकांना TFWS आणि EWS म्हणजे काय हे माहिती नसतं, तर त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन.
ह्याची सुद्धा माहिती आपण पुस्तकात दिलेली आहे. तर तुम्ही पेज नंबर 13वर आला तर TFWS, तर TFWS म्हणजे ट्युशन फी वेवर स्कीम. ह्यामध्ये विद्यार्थ्याची संपूर्ण फी माफ असते. ह्यामध्ये दोन अटी आहेत. पहिली अट अशी की विद्यार्थ्याचं जे उत्पन्न आहे हे 8 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि दुसरी अट म्हणजे त्या जे काही कॉलेज तुम्ही घ्याल त्या कॉलेजमध्ये मिनिमम 30% तरी इंटेक हा भरलेला पाहिजे. ह्यामध्ये तुमची संपूर्ण फी माफ होते आणि तुम्हाला फक्त जेवढे अदर फी आहे तेवढीच भरावी लागते. फक्त ह्याच्यामध्ये असं आहे की जो काही कॉलेजचा कोड आहे त्या कॉलेजच्या कोडसमोर T असतो, तो तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल ऑप्शन फॉर्म भरताना.
अच्छा, म्हणजे याचा होणारा फायदा बराच आहे.
आणि EWS जे आहे ते EWSला आपण इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणतो. हे ॲडिशनल 10% आरक्षण आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीज नाही आहेत ते विद्यार्थ्यांना EWS.